छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. अरे आता कुठं जायचं? अरे आता कुठं जायचं? एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. और लड़ेंगे जीतेंगे, हम और लड़ेंगे जीतेंगे, हम आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. अरे आता कुठं जायचं? अरे आता कुठं जायचं? एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. और लड़ेंगे जीतेंगे, हम और लड़ेंगे जीतेंगे.
कोणतरी ज्याला येतंय ते.
तर काय सांगाल नेमकं हे घोडं कशासाठी आणलं आहे, याचं नियोजन काय आहे?
मनोजदादांनी जे आपल्यासाठी सगळ्यासाठी जे लढा पुकारलेला आहे त्या लढ्याला आम्ही एक सपोर्ट देण्यासाठी एक पाठिंबा म्हणून आमच्या कोथळा गावातून असा आज एक एक घोडा आणलेला आहे. त्या सव्वीस तारखेला आम्ही इथून निघणार आहोत. त्यावेळेस आम्ही बा बारा घोडे घेऊन पुन्हा आसपासचे बी आमच्यासमोर असे चलत चलत जेवढे घोडे येतील येणार आहेत आम्हाला सांगितलेले आहे, तसे आम्ही घोडे घेऊन आम्ही आमच्या मुंबईमध्ये कूच करू, आंतरवाली मार्गे जाणार आहोत आम्ही. ज्यावेळेस आम्ही मुंबईला आमच्या दादाच्या जर जीवाला काही म्हणजे सरकारनं जर दक्षता नाही दिली त्यांच्या मागणीला वेळेवर जर नाही दिली, नाही सरकार लवकर आलं तर आम्ही असाच घोडा आम्ही मंत्रालयातला जाऊ घेऊन घेऊन जाऊ आणि मंत्रालय एकाला दाखवू की आमच्या रानगटी घोडा कसा असतो हे दाखवण्यासाठी आम्ही हे घोडा घेऊन निघालो आहोत.
नेमकं कोथळा ग्रामस्थांच्या वतीनं जे आपण या ठिकाणी घोडा घेऊन जात आहेत त्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण असेल की वाहनाच्या काळामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी मुंबईला घोड्यावर जात आहात?
या बा
या ठिकाणी मनोजदादांनी जे मराठा समाजासाठी जे आंदोलन उभा केलं आहे, वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा हे सरकार त्यांची दखल घेत नाही, तर ती दखल घ्यावी यासाठी ही तात्पुरता आज तरी एक घोडा घेतलेला आहे. असे हजारो घोडे घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने नेऊ आणि सरकारनं जर आम्हाला न्याय नाही दिला तर ह्या सरकारला कसे घोडे लावायचे याचं हे आम्ही एक उदाहरण म्हणून घोडा आणलेला आहे आणि असे हजारो घोडे घेऊन निघण्याची आमच्या मुंबईला तयारी आहे आणि कोथळा गावातून आम्ही एक दहा घोडे घेऊन निघणार आहोत. हे आम्ही तयारी दाखवून देत आहोत सरकारला, याची सरकारनं लवकरात लवकर दखल घ्यावी.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अरे लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. अरे आता कुठं जायचं? अरे आता कुठं जायचं? अरे कसं कसं जायचं? घोडा घेऊन जायचं. अरे कसं कसं जायचं? घोडा घेऊन जायचं. एक मराठा.